सर्व शांत आहे. पाठीचा कणा सरळ, पाठीचा कणा म्हटलं. बघा, आपल्या श्रीराम विद्यालयामध्ये सातत्याने नवनवीन उपक्रम आपण राबवत असतो. या उपक्रमाद्वारे आमचे जे बी एडचे विद्यार्थी आहेत ते तुमच्यासोबत जो तासिका घेतात, त्या तासिका घेण्यामागचा उद्देश त्यांचे इंटर्नशिप चालू आहे, सोबतच त्यांच्याकडून तुम्हाला काय घेता येते अथवा ते तुमच्याकडून काय शिकतात हे त्यांची सर्वात मोठी भूमिका आहे. कारण हे तुम्ही नवीन नवीन चेहरे बघत असाल, सर येतात जातात, दुसऱ्या कॉलेजीपर्यंत आलेले आहेत, पण कशासाठी आले आहेत?
Straight boy, straight boy,
ते तुमच्यामधून शिक्षण घेण्यासाठी ते आलेले आहेत. त्यांना इंटर्नशिप करतायत, पण जो जो अनुभव आहे हा अनुभव विद्यार्थ्यासोबत राहून मिळतो, तो सांगितल्याने मिळत नाही, तो अनुभवातून मिळत असतो.
straight.
ज्याप्रमाणे तुम्ही सकाळी सकाळी आज या कार्यक्रमासाठी विद्यालयाने सांगितल्याप्रमाणे तुम्ही शेड्यूलमध्ये आला, कारण ही सवयीचा प्रश्न असतो आणि चांगली सवय ही विद्यार्थ्यांसाठी अतिशय आवश्यक असते. मी काही भाषण देणार नाही, कारण माझे विद्यार्थी आमचे जे सहकारी आहेत ते म्हणतील सर नवले सर नेहमी भाषणच देतात का, कारण की त्यांना माहिती आहे. तर मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो, बरं का. गोष्ट आवडेल हो की नाही? मला कमी ऐकायला येते, आवडेल ना?
सीधे बस.
बघा, सर्वांनी चिमणी पाहिली आहे का?
असा बसतो.
चिमणी कशी असते? कशी असते चिमणी? एवढीची. कशी उडते? आणि मोकळं मोकळं बिलकुल. कशी उडते? फुरफुर उडते. कशी? अशी. आणि आवाज कशी करते? जोरात. जेवण कोणी नाही केलंय?
अरे वा, मस्त ना.
एवढं जेवण केलंय की एवढं जेवण केलंय? नाश्ता, चहा, काहीच नाही. छान विद्यार्थी आहे. बरं, मग चिमणी कशी करते माहिती नाही? आवाज आवाज. कुत्रा कसं करते? अरे वा, कोण कोण आहे? ये पुढं पुढं पुढं.
बोलाओ बोलाओ.
कसं करते? हे पिल्लू झालं. मोठं कुत्रा कसं करते? जोरात.
कौन है रे पीछे वाला? जा वहां जा, वहां सर के पास माइक पे बोलो जाओ.
बकरी जमते नाही का? परिचयच आहे नाही? माहिती आहे ना बकरी सर्वांना? तशी एक छोटीशी चिमणी होती. पण चिमणी आता तुमच्या परिसरामध्ये वावरत असेल. छोटीशी छोटीशी अवघ्या काही मिनिटाची गोष्ट आहे. झोप येत आहे का रे? नाही ना? तर ती चिमणी काय करते, आपल्या छोट्याशा मुलांना पिल्ल्यांसोबत ती झाडाच्या खोप्यामध्ये राहते. खोपा माहिती आहे? खोपा म्हणजे काय होते? हा, घरट. बर, मग ती काय करते, आपल्या छोट्याशा मुलांना त्या झाडाच्या ह्याच्यामध्ये घरट्यामध्ये आपले जे काही दिवसभराची जायची दाणे आणायची, ते आपल्या मुलांना चारायची. त्यामुळे काय राहायचं, ए दादा कंटाळा येत आहे का? नाही ना? मग ती आपले आपल्या छोट्याशा युलीच्या चिमणीच्या तोंडामध्ये, चिमणीच्या तोंडाला काय म्हणतात? चोच. चोचीमध्ये ते छोटे छोटे दाणे आणते आणि आपल्या मुलांना चारते. का चारते हो? का चारते? काय भूक लागते म्हणून. मग प्रत्येक आईला वाटते की आपला मुलगा उपाशी पोटी राहावं नाही, म्हणून ती काय करते, फिरते आणि पुन्हा आपल्या मुलांना काहीतरी दाणे आणण्याचा प्रयत्न करते. असाच एक दिवस आपला जो परिसर आहे ना, ह्या परिसरासारखा ते जंगलामध्ये, त्या घनदाट जंगलामध्ये वावरत राहते आणि अचानक त्या जंगलाला काय लागते? आग लागते. ऐकले का तुम्ही गोष्ट ही? बरं, सत्तर टक्के नाही ऐकले, तीस टक्के नाही ऐकले, ओके. तर ती आग लागते. अशा वेळेला काय करते ती, सर्व प्राणी त्या जंगलातले सैरा वैरा फिरायला लागतात. काय करायला लागतात? ए केस केस थांबून थोडेसे. तर मग ते सर्व प्राणी सैरा वैरा फिरायला लागतात, सर्व घाबरतात. मग आता काय करायचं? आग लागलेली आहे जंगलाला, आग लागलेली आहे. आता जंगलाला आग कशी लागते रे?
हा बोला बोला बोला, कशी लागते आग? दोन प्रकारची आग लागते. एक वनवा म्हणतो आपण, जो नैसर्गिकदृष्ट्या लागतो, आणि एक जे अतिशहाणे हुशार माणसं असतात. कोण अतिशहाणे हुशार माणसं असतात ना, सिगरेट असेल, बिडी असेल, माचीची काडी असेल, फेकून दिली असेल, तर ते काय लागते, जंगलाला आग लागते. मग अशा अतिहुशारच्या ऐवजी त्या जंगलाला आग लागली असते, अशा वेळेस ती चिमणी काय करते, ती घाबरते, ती सैरावैरा फिरते.
गार्डन
मग अचानक तिला तिच्या संपर्कामध्ये एक पक्षी मिळतो. जसं की आता आपण म्हटलं चिमणीचे घर कसे शेणाचे, मेणाचे, कावड्याचे घर कसे, कसं असते ते माहिती आहे का? अरे कसं चिमणीचे घर कसे शेणाचे आणि कावड्याचे नाही ऐकले का ती गोष्ट? अरे बर, पुढे जाऊ आपण. हा, तर मग असाच कावडा येतो आणि कावडा तिला भेटतो. चिवताई चिवताई काय करताय? अरे माझे पिल्ले तिथे आहे घरट्यामध्ये आणि मी त्यांच्याकडे जात आहे. मग तो कावडा तिला सांगतो, अगं चिवताई, तिकडे त्या जंगलाला आग लागलेली आहे, त्या आग लागलेल्या जंगलाकडे तू ओढतायस, मग आता अशा कंडिशन मध्ये, अशा परिस्थितीमध्ये तू जर गेली तर तू पण मरशील, त्यामुळे तू आमच्यासोबत चाल.
आएंगे मेरे को मैं भेजता हूँ.
कोण म्हणताय? कावळा पाहिला का? कसा असतो? चार पाय असतात, दोन असतात, चोची एक, पंख. हा, तर मग अशा स्वरूपात ते जाते आणि पुन्हा काय होतं, ती त्याची गोष्ट न घेता ते पुढं मुलांकडे जाते. पण आता तिच्या डोक्यात एक विचार येतो. विचार काय येतो की मला हा कावळा म्हणून गेला की माझा जीव गेला तर काय करशील तिकडे, तू स्वतः माझ्यासोबत चाल. मग तिच्या डोक्यात आणखी एक कल्पना येते. बघा कशी, सामाजिक सेवा किंवा आपल्या स्वतःच्या जीवापेक्षा इतरांना कसं महत्व दिलं जाते हे याच्यामध्ये सर्वात मोठा बोध. आता तुम्ही कसा बोध घेता याच्यामध्ये आपण बघूया. आपण प्रश्न पण विचारणार बरं का, प्रश्न चालतोय ना? मग ती काय करते, ती परिसर फिरलेली असते, त्या परिसरामध्ये तिला कुठेतरी माहिती असते की आपल्या जंगलाच्या काहीतरी काठावर कुठेतरी पाणी आहे, कुठेतरी पाणी आहे हे तिला माहिती होतं. ती काय करते, ती सर्व वातावरण, सर्व भीती, सर्व शंका कुशंका सोडून ती कुठे जाते, पाण्याकडे जाते. आणि पाण्याकडे काय करायला जाते हो? पाणी प्यायला जाते. काय करायला जाते? बकेटीमध्ये, कशामध्ये, कशामध्ये? चोचीमध्ये. मग ते चोचीमध्ये आणते, मग काय करते, अंगावर टाकते, आगीवर टाकते. कशी टाकणार आहे?
कशी टाकणार आहे ती? जेव्हा त्या पाण्यावर जाते आणि त्या चोचीमध्ये पाणी आणते आणि ती आग विझवण्याचा प्रयत्न करते, जाते पुन्हा तीच करते, तिचा नित्यक्रम तोच चालू असतो. अशा परिस्थितीमध्ये आणखी दुसरा पक्षी मिळतो तिला. तो काय म्हणतो, चिवतय चिवतय तू पागल वगैरे झाली आहे का? तुझी चोच एवढीशी, केवढीशी, एवढी, केवढीशी, एवढीशी, तू त्या पाण्याजवळ जाते, त्या चोचीमध्ये पाणी आणते आणि आग विझवण्याचा प्रयत्न करते, पागल वगैरे झाली आहे का? आग एवढी मोठी लागली आहे आणि तुझ्या त्या चोचीतल्या पाण्यानं ती आग खरंच विझणार आहे का? विझू शकते का? नाही ना. मग कशाने विझणार आहे? कशाने? डब्याने, बाल्टीने? नक्की. मग ती काय करते, ती इतरांच्या बाबतीत ऐकत नाही, कारण की तिच्याकडे एवढं बळ नाही, ती बकेट आणू शकत नाही, डबा आणू शकत नाही. मग तिचा आत्मा जो सन्मान असतो किंवा तिचा जे काय असते निश्चयाचं बळ असते, ते दृढता तिच्या मनात संग बांधलेला तिचा संकल्प, तिचा विचार असतो. जो जो कोणी मला म्हणत असेल, जसं तुम्ही म्हणता ना, ए राहू दे अभ्यास करू नको, आज राहिला तर काही होत नाही, पास होणार तर परीक्षेच्या वेळेला आपण अभ्यास जरी केला तरी आपण पास होऊ, हे सर्वांना माहिती असते. अशा कंडिशनमध्ये ती इतरांची भूमिका न घेता तिचा जो नित्यक्रम आहे त्या नित्यक्रमावर ती उतरते आणि ती चोचीमध्ये पाणी घेऊन नित्यक्रम चालू ठेवते. आणि पुन्हा तिला म्हणते, पण ती एक मार्मिक उत्तर देते एका पक्षाला, काय म्हणते, दादा तुम्ही ज्याप्रमाणे सैरावैरा पळत आहात हे मान्य आहे, पण माझ्या भविष्यामध्ये ही जी आग आग लागलेली आहे ती मी कदापि विझू शकणार नाही, कदापि मी ही आग विझू शकणार नाही, मात्र मी आग लावणाऱ्यामध्ये नसेल, आग विझवणाऱ्यामध्ये माझा हा इतिहास होईल, असा तिचा संकल्प असतो, असा तिचा विचार असतो. ए झोपेत काय रे, ऐक ना. मग ती हे मार्मिक उत्तर देऊन तिचे जे सभोवतालचे जे पक्षी असतात तेही हा विचार करतात, अरे हो आम्ही कुठेतरी प्रयत्न तर करतोय, पण ही एवढीशी तिचा जीव केवढायची चोच केवढी, ही आग विझवण्यामध्ये अग्रेसर होत आहे, आग लावणाऱ्यामध्ये होत नाही. म्हणून मला एक पुन्हा सांगायची इच्छा होते की तुमचे जे सहकारी मित्र असतात ते म्हणत असेल अभ्यास करू नका रे, आपण पेपरावर अभ्यास करू, पण आपण निश्चयाचा हा बळ असायला हवा, हा संकल्प हवा की आम्ही या विद्यालयाचं नाव कशा स्वरूपात विजयाच्या चांगल्या इतिहासाच्या पटलात कशा स्वरूपात आणू शकेल, ज्याप्रमाणे सातत्याने हा विद्यालय शंभर टक्के निकाल लावतो, त्याचप्रमाणे या विद्यालयातला विद्यार्थी कुठेतरी स्टेट स्टेट लेवलला असेल, डिस्ट्रिक्ट लेवलला असेल, स्पोर्टमध्ये असेल, गीत गायनमध्ये असेल, असं कुठंतरी उंच भरारी घ्यावं. कोणी कितीही काही आपल्या अडचणी आणण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या अडचणीला बाजूला सारून आपल्याला आपल्या यशाचा मार्ग हा ध्येयपूर्ण गाठायचा असतो. आणि या महाविद्यालयाचे शिक्षक वृंद असेल, प्राचार्य असतील, यांचं नाव कुठेतरी व्हावं हे तुमच्या हातात आहे. ते त्यांचं कार्य करतात, पण मात्र विद्यार्थ्यांच्या हातात हे आहे की आम्ही आमचं कार्य उज्ज्वल कसं करू शकतो. आमच्या यशाची गुरुकिल्ली ही जरी शिक्षक देत असतात, पण परिश्रम तुमच्या हातामध्ये आहे. आणि परिश्रम आम्ही कशा स्वरूपात घेतो, आम्ही आमच्या आई वडिलांचं नाव कशा स्वरूपात इतरांपर्यंत गाजवतो, हा सर्वात मोठा ध्येय आहे. सांगण्याचं तात्पर्य हेच होतं की आजचा हा सकाळचा दिवस आहे, चौदा ऑगस्ट आहे. आजच्या दिवसाला आपल्या देशापासून पाकिस्तानची ही फाळणी झाली होती. एक भारत देशापासून पाकिस्तान वेगळा झाला होता. म्हणून आज हाही एक विचार मांडतो की आपल्या विचाराची फाळणी होऊ देऊ नका. विचार हे ज्वलंत असायला हवेत, विचार हे दृढ असायला हवेत की जेणेकरून आपल्याला कोणी हात बोट दाखवणार नाही, जेणेकरून आपलं जे बळ असते ते एकीचा दिसू शकेल. म्हणून एवढं बोलतो आणि माझे पटलेले शब्द असतील, नाकारलेले शब्द असतील, मी माझ्या त्या शब्दांना विराम देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.